नमस्कार. अ, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण यूट्यूबला पी वाय क्यू सिरीज चालू केले. आपण अ, खूप महत्त्वाचे पी वाय क्यू हे आपण अभ्यास करणार आहे. थोडंसं बेसिकपासूनच पुढे पुढे जाताना याच्यानंतर आपण वेगवेगळे पी वाय क्यू सुद्धा काय करणार आहे, इथं अभ्यास करणार आहे. तर तुम्ही पण या यूट्यूबमधले सर्व पी वाय क्यू थोडं हाताखालून घालवा, म्हणजे तुम्हाला नक्कीच शंभर टक्के ह्या पी वाय क्यूचा किंवा येणाऱ्या सर्व घटकांचा व्यवस्थित अभ्यास दिसेल. आता मुलांना इकडे लक्ष द्या. तुम्हाला मी फळ्यावर दोन क्वेश्चन लिहिलेत. हा क्वेश्चन आहे बघा, संख्यांच्या बाबतीत पुढील विधानांचे अवलोकन करा. दौंड एस आर पी एफ दोन हजार चोवीस आणि कुसडगाव दोन हजार चोवीसला हा प्रश्न आलाय. इथं जर बघितला हा क्वेश्चन ठाणे ग्रामीण दोन हजार चोवीसला आहे. दिलेल्या विधानापैकी चुकीचे विधान ओळखा. आता मुलांनो, तुम्ही जर पूर्णतः संख्या प्रकरणाचा अभ्यास केला तर या संख्यामध्ये तुम्हाला इथं पाच वाक्य दिलीत आणि त्याच्यामध्ये खाली पर्याय दिलेत, एक दोन चार बरोबर, दोन तीन पाच बरोबर, एक तीन पाच बरोबर आणि सर्व बरोबर. आता मुलांनो, ह्या पूर्णतः बेसिकवर तुम्हाला अभ्यास कसा करायचा हे बेसिक आहे, पण या बेसिकवर आलेले क्वेश्चन कसे टॅकल करायचे हे तुम्हाला मी आज सम-, समजून सांगतोय. बघा, पहिलं वाक्य वाचा. पहिलं वाक्य दिले बघा, सर्वात लहान पूर्ण संख्या शून्य आहे. बघा, सर्वात लहान पूर्ण संख्या काय आहे? शून्य आहे, असं इथं यांचं म्हणणं आहे. तर मुलांना बरोबर आहे का? कारण की पूर्ण संख्येची सुरुवात ही शून्यापासून होते. म्हणजे आपण जे बेसिक घेतलंय त्या बेसिकवरच हा क्वेश्चन आलाय मुलांनो. पूर्ण संख्येची सुरुवात ही कुठून होते विद्यार्थी मित्रांनो? तर लक्षात ठेवा, शून्यापासून होते. आणि नैसर्गिक संख्येची सुरुवात ही एक पासून होते. पहिला महत्वाचा मुद्दा समजला. पूर्ण संख्येची सुरुवात कुठून होते? शून्यापासून होते. शून्य, एक, दोन, तीन अशा अनंतापर्यंत पूर्ण संख्या असतात. आणि नैसर्गिक संख्येची सुरुवात विद्यार्थी मित्रांनो एक पासून होते. पहिलं विधान बरोबर आहे. मग हा प्रश्न कसं सोडवायचा? पहिलं विधान बरोबर, मग हिथं बरोबर आहे, हिथं एक बरोबर आहे, हिथं दोन प्रश्न बरोबर आहे, म्हणजे हा तुमचा पर्याय ऑलरेडी कट झाला. प्रश्न कसा सोडवायचा, कसा टॅकल करायचा लगेच तुम्हाला समजलं पाहिजे.
आता बघा दुसरं विधान वाचा, शून्य ही नैसर्गिक संख्या नाही. बरोबर आहे विद्यार्थी मित्रांनो, शून्य ही नैसर्गिक संख्या नाही, कारण की नैसर्गिक संख्येची सुरुवात ही एक पासून होते. नैसर्गिक संख्येची सुरुवात ही कुठून होते विद्यार्थी मित्रांनो? एक पासून होते. एक पासून होते, एक दोन तीन अशा अनंतापर्यंत नैसर्गिक संख्या असतात, त्यालाच आपण मोज संख्या असं म्हणतो. म्हणजे हे सुद्धा विधान बरोबर आहे, शून्य ही नैसर्गिक संख्या नाही, बरोबर आहे. लक्षात आलं? म्हणजे एक बरोबर दोन बरोबर, म्हणजे एक लक्षात ठेवा, इथं तुमचा तिसरा पर्याय कट, कारण इथं दोन बरोबर दिसतंय का तुम्हाला? नाही. दोन तर विधानं तुमची डळडळीत चुकीची झाली. लक्षात आलं? आता तिसऱ्या विधानाचा विचार करा. बघा, एक ही काय आहे? सर्वात लहान मूळ संख्या आहे असं यांचं मत आहे. मुलांनो, सर्वात लहान मूळ संख्या दोन आहे आणि मूळ संख्येची सुरुवात विद्यार्थी मित्रांनो कुठून होते? दोन पासून होते. अशा एक ते शंभर पर्यंत पंचवीस मूळ संख्या आहेत. अशा एक ते शंभर पर्यंत पंचवीस मूळ संख्या आहेत आणि संयुक्त संख्या विद्यार्थी मित्रांनो चौऱ्याहत्तर आहेत. सर्वात लहान संयुक्त संख्या विद्यार्थी मित्रांनो किती? चार. किती आहे? चार. लक्षात येतंय? सर्वात लहान संयुक्त संख्या चार, एक ते शंभर पर्यंत चौऱ्याहत्तर संयुक्त संख्या आणि सर्वात लहान मूळ संख्या विद्यार्थी मित्रांनो दोन. सम असणारी एकमेव मूळ संख्या किती आहे मुलांनो? दोन. म्हणून हे वाक्य चुकीचं आहे. मग हे चुकीचं याचा अर्थ सर्व बरोबर, हे आपलं चुकीचं. तुम्ही फक्त तीन स्टेटमेंट वाचली तरी तुम्हाला समजलं की एक दोन चार बरोबर आहेत. आता आपण चौथं बघू. आहे का? चौथ्यामध्ये काय दिलंय? एक ही संयुक्त संख्या नाही. बरोबर आहे ना विद्यार्थी मित्रांनो? एक संयुक्त संख्या आहे का? नाही. लक्षात आलं का? एक ही संयुक्त संख्या नाही, कारण एक सर्वात लहान संयुक्त संख्या विद्यार्थी मित्रांनो किती आहे? चार. मग एक काय आहे? तर लक्षात ठेवा, एक वाक्य कधी पण लक्षात ठेवा, एक ही संख्या मूळही नाही आणि ती संयुक्तही नाही, ती कशी आहे? नैसर्गिक आहे. म्हणून लक्षात ठेवा, एक ही मूळ संख्या बघा, एक ही संयुक्त संख्या नाही, हे विधान निश्चित बरोबर आहे. चला पुढं, सर्वात लहान संयुक्त संख्या विद्यार्थी मित्रांनो ह्यांचं मत आहे तीन. मुलांनो सांगा मला, सर्वात लहान संयुक्त संख्या तीन आहे का? नाही. सर्वात लहान संयुक्त संख्या तीन आहे का? नाही. सर्वात लहान संयुक्त संख्या विद्यार्थी मित्रांनो किती? चार. म्हणून लक्षात ठेवा, आपण जस जसं प्रश्न वाचत जातो तस तशी आपल्याला उत्तर मिळत जातात. याचं विधान विद्यार्थी मित्रांनो याचं बरोबर उत्तर आहे एक, दोन आणि चार बरोबर. विद्यार्थी मित्रांनो या प्रश्नावर किंवा या अशा पद्धतीचे क्वेश्चन आहेत की तुम्हाला हा क्वेश्चन दोन ठिकाणी पडलाय दोन हजार चोवीस ला. एक दौंड एस आर पी एफ आहे, दुसरे कुसडगाव दोन हजार चोवीस ला हा प्रश्न काय आलेला आहे तुम्हाला परीक्षेला विचारलेला आहे. अशाच पद्धतीचे क्वेश्चन पुढे पण आलाय. बघा आता इथं इथं काय दिले बघा, पुढचा क्वेश्चन बघा, दिलेल्या विधानापैकी चुकीचं विधान ओळखा. ह्याला तुम्ही अंडरलाईन करायचं कधी पण. प्रश्नपत्रिका तुमच्या जवळ असेल, दिलेल्या विधानापैकी काय विचारलंय चुकीचं विधान ओळखा. हा ठाणे ग्रामीण दोन हजार चोवीस ला आलेला क्वेश्चन आहे. नीट वाचा, व्यवस्थित तो प्रश्न सोडवा. मग प्रश्न काय आहे बघा, ऐका बघा, पहिलं वाक्य वाचा. कोणतीही संख्या बघा व शून्य यांचा गुणाकार शून्य येतो. विद्यार्थी मित्रांनो बरोबर आहे, कोणत्याही संख्येला जर शून्यानं गुणलं तर उत्तर काय येतं? शून्य येतं. म्हणजे तुम्ही काही घ्या, समजा एखादा अकरा गुणिले शून्य घेईल, उत्तर काय लिहिणार बाळांनो? शून्य. म्हणजे कोणत्याही संख्येला जर विद्यार्थी मित्रांनो शून्यानं गुणलं तर उत्तर शून्य येतं कोणत्याही संख्येला. म्हणजे हे विधान बरोबर आहे. म्हणजे आपल्याला ओळखायचंय चुकीचं, आपल्याला कसं ओळखायचंय? चुकीचं. पण हे विधान तर आपलं कसं आलंय? बरोबर. मग हे बरोबर आलंय म्हणजे हा तुमचा पर्याय इथं कट झाला. लक्षात आलं का? कळतंय ना? हा पर्याय तुमचा इथं कट झाला. म्हणजे इथं बरोबर ओळखायचंय, चुकीचं ओळख चुकीचं ओळखायचंय, बरोबर ओळखायचंय का नाही. पुढचा विचार करा, कोणतेही इथं बघा, कोणत्याही विषम संख्येला विषम संख्येनं गुणलं तर उत्तर सम येतं. आता नीट विचार करा विद्यार्थी मित्रांनो, थोडा हा क्वेश्चन मी काय करतो, कट करून टाकतो. बघा इथं काय सांगतोय तुम्हाला एक्सप्लेन करतो. बघा सर्वात महत्वाचा घटक एक, कोणत्याही विषम संख्येला विषम संख्येने गुणले असता उत्तर सम येतं. मला सांगा मुलांनो, ऐका, मी जर तीन ला जर तीन न गुणलं तर उत्तर किती येईल? काय येणार? नऊ. म्हणजे मला काय सांगायचं इकडे लक्ष द्या ऐका, काय म्हणतोय आपण की तीनला जर तीन न गुणलं तर उत्तर नऊ येतं. मग कोणत्याही विषम संख्येला विषम संख्येनं गुणलं तर उत्तर सम येईल का? नाही ना. कोणते वादर घ्या, एखादा म्हणाल सर तुम्ही पाच आणि गुणिले सात घ्या, साता पाचा पस्तीस. म्हणजे याचा अर्थ असा आहे कोणत्याही विषम संख्येला विषम संख्येनं गुणलं तर उत्तर विषमच पाहिजे. म्हणजे हे आपलं वाक्य चुकीचं आहे. कळतंय? म्हणजे काय म्हणलंय बघा, कोणत्याही विषम संख्येला विषम संख्येने गुणलं तर उत्तर सम येतं. हे उदाहरण चुकीचं आहे, आपल्याला ओळखायचंय चुकीचं. म्हणजे इथं दोन इथं पण हा पण पर्याय तुमचा कट झाला. आता इथं पर्याय क्रमांक एक आणि पर्याय क्रमांक चार याच्यामध्ये तुम्हाला बघायचंय. आता बघा, ऐका ऐक लक्ष द्या. इथं काय सांगितलंय बघा, पुढचं वाक्य, तिसरं वाक्य वाचा. गुण्य गुणिले गुणक बरोबर शून्य असेल. नीट आहे का बेसिक सगळे? गुण्य गुणिले गुणक बरोबर शून्य असेल तर फक्त गुण्य शून्य असू शकतो पण गुणक नाही. कसं वाक्य आलंय बघा. आता तुम्हाला गुण्य आणि गुणक या दोन शब्दाचा अर्थ कळला तर हे विधान तुम्हाला व्यवस्थित समजेल. आता गुण्य म्हणजे काय आणि गुणक म्हणजे काय? गुण्य म्हणजे ज्याला गुणायचंय तो, म्हणजे बघा उदाहरण सांगतो तुम्हाला, ऐका. एक समजा मुलांनो मी एकशे तेवीस घेतो आणि यात एकशे तेवीस ला मला शून्यानं गुणायचंय, म्हणजे एकशे तेवीस झाला विद्यार्थी मित्रांनो गुण्य आणि शून्य झाला काय झाला गुणक. मग आता मला सांगा एकशे तेवीस ला मला शून्यानं गुणायचंय, गुण्य काय झाला एकशे तेवीस आणि गुण्य गुण्य झाला एकशे तेवीस आणि गुणक काय झाला शून्य. मग मला सांगा एकशे तेवीस ला शून्यानं गुणलं तर उत्तर किती येईल? शून्य. मग त्यांचं म्हणणं बरोबर आहे की गुण्य गुणिले गुणक. आता बघा हे लक्ष द्या, बरोबर शून्य असेल, मग बरोबर शून्य असेल असू द्या शून्य, तर फक्त फक्त गुण्य शून्य असू शकतो. आता म्हणजे गुण्य फक्त शून्य असेल का? आता फक्त गुण्य शून्य असेल का हो? नाही ना. म्हणजे त्यांचं म्हणणं असं आहे, ऐका, शून्य फक्त हा पाहिजे आणि गुणिले एकशे तेवीस पाहिजे, असं असेल का हो? अहो गुणक पण शून्य असू शकतो किंवा गुण्य पण शून्य असू शकतो, म्हणजे पण गुणक नाही. त्यांचं मत काय आहे? गुण्य शून्य असू शकतो पण गुणक नाही. तर विद्यार्थी मित्रांनो कुणी पण असू द्या, गुण्य जरी शून्य असला किंवा गुणक जरी शून्य असला तरी येणारं उत्तर शून्यानं गुणलं किंवा शून्याला गुणलं तरी उत्तर किती येतं? शून्यच येतं. म्हणून हे सुद्धा विधान चुकीचं आहे. बघा विधान गुणक नाही म्हणतंय, म्हणून हे विधान काय आहे? चुकीचं आहे. म्हणून एक, दोन व तीन ढळढळीत तुम्हाला चुकीची सापडलेली आहेत. चला चौथ्या विधानांचा विचार करू. मुलांनो बघा अशा पद्धतीचे क्वेश्चन तुम्हाला परीक्षेला पडलेले आहेत. आता बघा कोणत्याही दोन संख्यांच्या एकक स्थानी समान अंक असल्यास, बघा कोणत्याही दोन संख्येच्या एकक स्थानी समान अंक असल्यास गुणाकाराच्या एकक स्थानी आठ हा अंक येणार नाही.
आता बघा विचार करा, कोणत्याही दोन संख्या घ्या. आता मला सांगा कोणत्याही दोन संख्या घ्या. समजा मी विद्यार्थी मित्रांनो तेवीस गुणिले चोवीस घेतो, तर त्यांचं मत आहे एकक स्थानी आठ हा अंक असणार नाही. आता बघा तुम्ही तीन चौक किती येतं? बारा, म्हणजे एकक स्थानी किती येईल? दोन. म्हणजे बरोबर आहे, आठ हा अंक असणारच नाही. म्हणजे तुम्ही म्हणाल सर तुम्ही फक्त हेच काय घेतलं, तुम्ही दुसरे अंक घेऊन बघा बरं. समजा विद्यार्थी मित्रांनो, समजा मी एक घेतलं, दोन घेतलं, तीन घेतलं, चार, पाच, सहा, सात, आठ आणि नऊ, कुठलाही अंक एकक स्थानी घ्या आणि या अंकाला कुणीही गुणा. आता एखादा पुन्हा प्रश्न विचारेल, सर ऐका दोन्ही समान अंक पाहिजेत हा, पण त्यांचा विचार काय आहे इथं बघा, दोन्ही अंक कसे पाहिजेत? समान पाहिजेत. मग मला सांगा एकला एक न गुणल्या उत्तर किती येतं? एक. एकला समजा दोनला दोन न गुणल्या उत्तर किती येतं? चार. तीनला तीन न गुणल्यावर उत्तर किती येतं? नऊ. चारला चार न गुणल्या उत्तर किती येतं? सोळा. पाचला पाच न गुणल्या उत्तर किती येतं? पंचवीस. सहाला सहा न गुणल्या उत्तर किती येतं? छत्तीस. आणि सातला सात न गुणल्या उत्तर किती येतं? एकोणपन्नास. आठला आठ न गुणल्या चौसष्ट आणि नऊ न नऊला गुणल्या एक्क्याऐंशी. मला सांगा कोणत्या संख्येच्या समान अंक आहे आणि त्याच्या एकक स्थानी आठ आले? दिसतंय का कुठं? दिसतंय का कुठं? कुठला ह्या अंकाशिवाय दुसरा अंक येईल का? अरे या अंकाशिवाय दुसरा अंक येईल का? त्यांचं मत काय आहे? कोणत्याही, नीट बघा, कोणत्याही दोन संख्यांच्या एकक स्थानी समान अंक, हा शब्द खूप महत्वाचा आहे म्हणून नीट वाचा. समान अंक असल्यास गुणाकाराच्या एकक स्थानी आठ अंक येतो. समान अंक म्हणजे एक न एकलाच गुणायचं, दोन न दोनलाच गुणायचं, कळतंय का? तर तिथं आठ कुठं आलंय का? म्हणजे ह्यांना येणार नाही. हे वाक्य पूर्णतः बरोबर आहे. पूर्णतः काय आहे? बरोबर आहे. म्हणजे लक्षात ठेवाय का, ह्याच्यामध्ये तुम्हाला काय समजलं विद्यार्थी मित्रांनो, तर दोन आणि तीन हे वाक्य काय आहेत? चुकीचे आहेत. जे आपल्याला विचारलंय ते आपला पर्याय क्रमांक एक हे तुमचं याचं उत्तर असणार आहे. कळतंय? हे उत्तर असणार. हा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो ठाणे ग्रामीण दोन हजार चोवीस ला हा परीक्षेला विचारलेला प्रश्न आहे. किती बेसिक आणि किती सिंपल. जाऊन परीक्षेत चुकण्यापेक्षा आता विद्यार्थी मित्रांनो या संपूर्ण परीक्षेचा अभ्यास व्यवस्थित अटेंड केला तर तुम्हाला शंभर टक्के असे प्रश्न टॅकल करता येणार. ही बदललेला काळ आहे विद्यार्थी मित्रांनो, लक्षात आलं? हा काय आहे विद्यार्थी मित्रांनो? बदललेला काळ आहे. मला काय सांगायचंय तर विद्यार्थी मित्रांनो इकडे लक्ष द्या, तुम्हाला असे वेगवेगळे वेगवेगळे प्रश्न हे टॅकल करता आले पाहिजेत. सोपं अख्ख्या महाराष्ट्राला येतंय, पण मेरिटचे प्रश्न विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला आले पाहिजेत. आणि ज्या वेळेला तुम्हाला मेरिटचे प्रश्न येतील त्या वेळेला तुम्हाला सगळे घटक समजतील. लक्षात आले? तसाच अजून एक ऑड प्रश्न परीक्षेला आलेला आहे, तो पण तुम्हाला मी घेतो. आता बघा, हे कट करू आपण. चला, समजलं असेल सर्वांना, व्यवस्थित लिहिलं असेल. चला विद्यार्थी मित्रांनो, आता पुढे एक प्रश्न विचारलाय. प्रश्न लिहून घ्या, खालीलपैकी अवास्तव संख्या ओळखा. बघा प्रश्न लिहा, खालीलपैकी खालीलपैकी अवास्तव संख्या ओळखा. पर्याय बघा, वर्गमुळात तीन, चला बघा, अशा पद्धतीचे पर्याय परीक्षेमध्ये आहेत. प्रश्न बघायचा सगळ्यांनी. <clears throat> चला, काय विचारलंय तुम्हाला? काय विचारलंय? वास्तव. बर, अवास्तव विचारलंय. आता लक्ष द्या सगळे विद्यार्थी मित्रांनो, ऐका, हे लक्ष द्या. अवास्तव म्हणजे काय सगळ्यात महत्वाचं बघा, ऐका, या प्रश्नाचं स्वरूप तुम्हाला कळलं नाही तर प्रश्न सुटणार नाही. आता विद्यार्थी मित्रांनो, खालीलपैकी अवास्तव संख्या ओळखा असं तुम्हाला काय केलं इथं विचारलंय. खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे. मग तुम्हाला आठवतंय का बघा, मी पहिल्यांदाच तुम्हाला मी काय केलंय की तुम्हाला एक तक्ता लिहून दिलाय, त्याच्यामध्ये तीन प्रकार सांगितले होते. कोणकोणते विद्यार्थी मित्रांनो? पहिला सांगितला होता वास्तव, दुसरा काय सांगितला होता आभासी, आभासी नाही चालू की आभासी, आणि तिसरा तिसरा प्रकार काय सांगितला होता? जटिल. आता विद्यार्थी मित्रांनो मला सांगा, आभासीलाच आपण काय म्हणतो? अवास्तव. आभासी म्हणजेच अवास्तव. आता मला सांगा, अवास्तव असं म्हटलंय, अवास्तव म्हणजे थोडक्यात आपण काय म्हणतो? इमॅजिनरी. इमॅजिन करायची, इमॅजिनरी करा. वास्तव म्हणजे रिअल संख्या असतात. वास्तव म्हणजे काय असतात? रिअल संख्या असतात. मग आता मला सांगा, या वास्तवमध्ये काय काय सांगितलं प्रकार? सगळ्यात महत्वाचा वास्तवमध्ये एक असतो विद्यार्थी मित्रांनो परिमेय, आणि दुसरं काय असतं? अपरिमेय. मग या परिमेयमध्ये पुन्हा अजून प्रकार पडतात, पूर्णांक आणि अपूर्णांक. या परिमेयमध्ये पुन्हा प्रकार आहेत विद्यार्थी मित्रांनो, पूर्णांक अपूर्णांक. या पूर्णांकामध्ये नैसर्गिक, पूर्ण, मूळ, सम, संयुक्त ज्या संख्या येतील त्याच्यामध्ये येतात. आणि अपूर्णांकामध्ये व्यवहारी अपूर्णांक, पूर्णांक युक्त अपूर्णांक, दशांश अपूर्णांक, आवर्ती दशांश अपूर्णांक, हे सगळं ह्याच्यात येतं. अपरिमेय म्हणजे परिमेय नसणाऱ्या संख्या अपरिमेयमध्ये येतात, ज्याचं वर्गमूळ निघत नाही, ज्याचं घनमूळ निघत नाही. लक्षात आलं का? ज्या संख्या पाय असतंय, आपली थिटा असतंय, हे सगळ्या वास्तवमध्ये आहेत. मग अवास्तवमध्ये काय? तर लक्षात ठेवा, इथं एक व्याख्या लिहून ठेवतो. अवास्तवची व्याख्या आहे का किंवा आभासीची व्याख्या आहे का? ज्या संख्या विद्यार्थी मित्रांनो, ज्या संख्या वर्गमुळात ऋण मध्ये लिहिता येतात, वर्गमुळात ऋण लिहिता येतात, किंवा ज्या संख्या, लक्षात आलं का, ज्या संख्या विद्यार्थी मित्रांनो ऋण असतात परंतु वर्गमुळात लिहिल्या जातात, ऋण असतात परंतु वर्गमुळात लिहिल्या जातात, त्यांना विद्यार्थी मित्रांनो अवास्तव संख्या म्हणतात. म्हणजे वर्गमुळात लिहा पण ऋण असू द्या, वर्गमुळात लिहा पण कशा असू द्या, ऋण असू द्या, अशा संख्या विद्यार्थी मित्रांनो अवास्तव आहेत. लक्षात आलं? मग मला सांगा, पहिला आपण अभ्यास करू. वर्गमुळात तीन ही विद्यार्थी मित्रांनो अपरिमेय संख्या आहे. कशी आहे? अपरिमेय. मग अपरिमेय कुठे येतंय दादांनो? वास्तवमध्ये येतंय. लक्षात येतंय? अपरिमेय कुठे येतंय? वास्तवमध्ये येतंय. मग मला सांगा, दुसरा पर्याय बघा, बावीस छेद चार, हे सुद्धा वर्गमुळात आहे, ह्याचं वर्गमूळ करता येत नाही. हे सुद्धा अपरिमेय आहे, पण अपरिमेय वास्तवमध्ये बाळांनो. कुठं आहे? वास्तवमध्ये. आता बघा पर्याय क्रमांक तीन, वर्गमुळात पाहिजे पण ती कशी पाहिजे? ऋण पाहिजे. वर्गमुळात पाहिजे पण विद्यार्थी मित्रांनो ती ऋण पाहिजे, म्हणजे ती वास्तव असते. तिलाच आपण आभासी म्हणतो, तिलाच आपण इमॅजिनरी संख्या म्हणतो. हा सुद्धा विद्यार्थी मित्रांनो प्रश्न दोन हजार चोवीस पोलीस भरतीचा प्रश्न आहे. जोपर्यंत तुम्ही आपली लेक्चर व्यवस्थित करत नाही तोपर्यंत तुम्हाला या संकल्पना क्लिअर होत नाहीत. आणि विद्यार्थी मित्रांनो हे कधी समजतं, ज्या वेळेला विद्यार्थी मित्रांनो तुम्ही लेटेस्ट मधले पीवायक्यू बघता तेव्हा तुम्हाला समजतं. डायरेक्ट जाऊन परीक्षेला धडकण्यापेक्षा आता तुम्हाला काय पडलंय हे समजलं ना तर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला प्रश्न टॅकल होतात. आणि प्रश्न टॅकल करणं हे महत्वाचं टार्गेट ठेवा मुलांना. अशा पद्धतीचे क्वेश्चन हे तुम्हाला तुमचं मेरिट ठरवतात. एक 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 मार्क तुमचं आयुष्य घडवून जातात. हे खूप महत्वाचं आहे. आयुष्यात एक मार्कानं जरी तुम्ही वेटिंगला राहिला तर किती दिवस वाट बघावी लागेल हे तुम्हाला सांगता येत नाही. म्हणून माझं एक सर्वांना म्हणणं आहे, सांगणं आहे की तुम्ही काय करा, पहिल्यांदा पीवायक्यू बघा आणि त्या पीवायक्यूच्या मुळाशी जा, नक्की काय दिलंय, काय करता येईल, हे तुम्हाला वेगवेगळे प्रश्न तुम्हाला टॅकल करता येतील. समजतंय सर्वांना? आपण असेच वेगवेगळे वेगवेगळे क्वेश्चन काय करू बघू. थांबू आपण आज इथं. धन्यवाद.